सायबर महाविद्यालयात आयोजित कैलासवासी डॉक्टर ए डी शिंदे स्मृती व्याख्यानमालेत भारताच्या अर्थव्यवस्थेच्या भूतकाळ, वर्तमान आणि भविष्यावर पंतप्रधानांच्या आर्थिक सल्लागार समितीचे अध्यक्ष डॉक्टर एस महेंद्र देव यांनी सविस्तर भाष्य केलं. भारत दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत विकसित देशांच्या श्रेणीत पोहोचण्याच्या संकल्पनेबद्दल त्यांनी स्पष्ट आणि अर्थपूर्ण विधान करताना जागतिक आव्हानं, हवामान बदल, परकीय गुंतवणूक, रोजगार, शिक्षण आणि आरोग्य या क्षेत्रांवर महत्त्वपूर्ण मार्गदर्शन दिलं. Chhatrapati Shahu Institute of Business Education and Research, Cyber महाविद्यालयात भारतीय अर्थव्यवस्थेवर महत्त्वपूर्ण व्याख्यानाचं आयोजन करण्यात आलं. यावेळी बोलताना पंतप्रधानांच्या आर्थिक सल्लागार समितीचे अध्यक्ष डॉक्टर एस महेंद्र देव यांनी दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत विकसित भारताचे स्वप्न साकार होईल असा ठाम विश्वास व्यक्त केला. एकोणीसशे एक्क्याण्णव नंतरच्या आर्थिक सुधारणा, जागतिक पातळीवरील तणाव, युद्धस्थिती, व्यापार अडथळे, कर्जभार, हवामान बदल यांसारख्या प्रमुख मुद्द्यांवर त्यांनी सखोल चर्चा केली. भारतानं परकीय आणि खाजगी गुंतवणूक वाढवणं, निर्यात वाढवणं, विशेषतः शाश्वत शेती आणि संसाधन व्यवस्थापनावर भर देणं अत्यावश्यक असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. कृषीमध्ये पाण्याचा जादा वापर करणाऱ्या पिकांच्या भौगोलिक पद्धतीत बदल करण्याची गरज अधोरेखित करताना वाढत्या सामाजिक असमानतेवर उतारा म्हणून रोजगार, शिक्षण आणि आरोग्य क्षेत्रात सुधारणा महत्त्वाची असल्याचंही ते म्हणाले. कार्यक्रमाचं प्रास्ताविक डॉक्टर आर के टेलर यांनी केलं. पाहुण्यांचा परिचय डॉक्टर टी व्ही जी शर्मा यांनी करून दिला, तर सत्कार संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर आर ए शिंदे यांनी केला. कार्यक्रमाचं संचालन मधुरा माने आणि आभार प्रदर्शन अनुराधा गायकवाड यांनी केलं.